काल अचानक स्वराजनं हॉस्पिटलमध्ये सलाईन घेतली आणि त्याच्यानंतर खेळायला गेला तो तो चक्कर येऊन पडला आणि त्याला थोडंसं काही झालं ना की माझं अक्षरशः प्राण निघून जातात. कारण की मी माझ्या आयुष्यात मी आधी पण सांगितलेलं आहे की दोन मुलांना माझ्या हातातून जाताना बघितलेलं आहे मी. त्याच्यामुळे जेव्हा स्वराजवर संकट आलं ना तेव्हा अक्षरशः माझ्या जीवातून जीव निघून गेला होता. कारण जवळून मी माझ्या मुलांना 9 महिन्याचं वाढवलेलं होतं आणि दोन मुलं माझ्या आयुष्यातून गेलेले आहेत. त्याच्यामुळे पुन्हा कधीच कोणतं दुःख सहण्याची माझी ताकद नाही आणि माझी संपत्ती हे माझे मुलंच आहे. परंतु अशा याच्यात ना फक्त आपल्या घरच्यांचा साथ असतो, बाकी कोणाचाही साथ नसतो.
हाय फ्रेंड्स, काल नाही का म्हणजे रात्री पप्पा आले होते, म्हणजे रात्री पप्पा आले होते. आमचं सगळेचं जेवण झालं, म्हणजे माझं जेवण झालं, तर पप्पा आणि मम्मीचं सुरू होतं. तर अचानक स्वराजला काय झालं काय माहिती, स्वराज मोबाईल बघत होता आणि मोबाईल बघता बघता त्याने डायरेक्ट मोबाईल फेकला आणि हातपाय पूर्ण टट्ट केले, डोळे बंद करून टाकले, श्वास पण घेत नव्हता तो. म्हणजे किती घाई गडबडीत आम्ही म्हणजे आमच्या कॉलनी म्हणजे एक दादा दिसला तर त्यांनी आम्हाला सोडून दिलं. म्हणजे त्याने पूर्ण हात म्हणजे श्वासच बंद केला होता, हालत पण नव्हता, किती की पाणी छिडकलं तरी हलत नव्हता. आता त्याची तब्येत जराशी चांगली आहे.
तर इथं रात्रभर आम्ही जागरण केलं होतं आणि जागरण केल्यामुळे अक्षरशः म्हणजे माझे तर डोळे लागल्याबरोबर मला तो सीनच आठवत होता की स्वराजला असं झालं होतं किंवा असे झटके आले होते. कारण माझे आधीचे दोन मुलं 9 महिन्याचे होऊन माझ्या मांडीवरच गेलेले आहेत. त्याच्यामुळे ना मला ते दुःख असं म्हणजे ते मागचं माझं आयुष्यात जे होऊन गेलं ना ते वारंवार माझ्यासमोर येतं जेव्हा माझ्या मुलांवर कोणतं संकट येते. आणि माझी संपत्ती फर्स्ट प्रिऑरिटी माझी जे काही असेल ना ते माझे मुलं आहेत. माझ्या मुलांशिवाय माझ्या आयुष्यात काहीच नाही आहे. मी तुम्हाला सांगते, या मी कोणावरच एवढं प्रेम करत नाही, कोणावरच करत नाही जेवढं मी माझ्या दोन मुलांवर करते. तर रात्रभर माझ्या जीवात जीव नव्हता. जेव्हा सकाळी स्वराज चांगला खेळला तेव्हा माझ्या जीवात जीव आला. तर इथं सकाळ झालेली होती, डॉक्टरचा राऊंड झालेला होता आणि स्वराज नॉर्मल आहे आणि दर अर्धा तासाने मी त्याचा ताप चेक करत होती. भरपूर लोकांनी सांगितलं की ताई ताप आला की असे झटके येतात, परंतु माझ्या आयुष्यात दोन मुलं गेलेले आहेत, त्याच्यामुळे ना मला नेहमी टेन्शन राहतं की माझ्या आयुष्यात आता पुन्हा कोणतं दुःख देऊ नको देवा. आणि गुरुवारी हे झाल्यामुळे ना मी 10 वेळा स्वामींचे खूप आभार मानते, कारण त्या दिवशी स्वामींना मी किती प्रार्थना केली ना हे माझं मलाच आहे की मी स्वामींना काय काय कबूल केलेलं आहे आणि काय नाही.
आणि काही डॉक्टरांची पण साथ आहे, कारण डॉक्टर हे आपल्यासाठी देव माणूसच असतात. कोणत्याच आईच्या आयुष्यात एवढं दुःख येऊ नको देऊ देवा. आणि आईच्या जीवात जीव नव्हता, कोणाच्या जीवात जीव नव्हता. आता इथं सकाळ झाली होती, स्वराज मस्तपैकी खेळत होता. आम्ही रात्रभर जागरण केलं होतं. म्हटलं चला थोडंसं आपण झोपूया. तर हा शूट स्वराने घेतला होता मी झोपीत असताना. नंतर माझ्या आईचा कॉल आला आणि अशा परिस्थितीत ना फक्त आपल्या घरचे आपल्याला साथ देतात, बाकी कोणीही साथ देणार नाही आहे. तर माझी छोटी वहिनी जी आहे ना, ती बाळाची तब्येत बघायला आली होती आणि आमच्यासाठी नाश्ता आणि चहा घेऊन आली होती. मी तर तिला म्हटलं होतं मला काही खायचं नाही, पण त्या बोलल्या नाही नाही असं नका, नाश्ता वगैरे करा, नाही तर तुमची पण तब्येत खराब होऊन जाणार. तर मी नाश्ता करत होती तर छोट्या वहिनीने स्वराजला उपमा आणला होता, उपमा वगैरे भरून दिला आणि मी पण नाश्ता केला, चहा केला. नंतर दर अर्धा तासाने स्वराज झोपला की मी त्याला बघत होती, म्हणजे छातीवर हात ठेवून बघत होती आणि टेम्परेचर चेक करत होती. कारण डॉक्टरनी एकच सांगितलेलं आहे की आता तुम्हाला 5 वर्षापर्यंत त्याच्यावर भरपूर असं लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण पुन्हा त्याला असे झटके वगैरे येऊ नये, कारण असे झटके येणं चांगलं नसते, कारण मेंदूवर त्याचा असर होतो त्याच्यामुळे. आणि कसं आहे, घरी TV वगैरे आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही, परंतु इथं कसं आहे, सलाईन लावून दिली की स्वराज ना गप्पच बसत नव्हता, हात हलवत होता, त्याच्यामुळे ना त्याला मोबाईल दाखवणं गरजेचं होतं. तर इथं माझा भाचा पण थांबलेला होता. इथं स्वराजला मी देत आहे सलाईन. गणेशजी पण रात्रभर जागरण केलं त्यांनी, त्यांच्यामुळे त्यांना पण झोप येत होती, तर ते झोपलेले आहेत. आणि मला तर झोपच नव्हती, कारण त्याची सलाईन होईपर्यंत मला जागरणच करावं लागत होतं, कारण तो हात भरपूर असा हलवत होता. तर फायनली आता सकाळपासून स्वरा इथं होती, तर मी स्वराला बोलली, स्वरा तू घरी जा आणि आंघोळ वगैरे करून ये. तर आता इथं स्वराजने सलाईन घेतली, थोड्या वेळ झोपला. नंतर डॉक्टर बोलले की त्याला काहीतरी खाऊ पिऊ घाला. तर तो बोलत होता मला ॲपल ड्रिंक घ्यायची आहे. तर मी गणेशजीला सांगितलं की आपल्यासाठी थोडासा चहा आणा आणि स्वराजसाठी मस्तपैकी ॲपल ड्रिंक आणा. तर इथं ॲपल ड्रिंक आणलेली आहे, ती दिलेली आहे स्वराजला, ग्लासात काढून दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी घेतलेला आहे चहा. आणि अख्खं मला सुनं सुनं वाटत होतं, कारण की जेव्हा स्वराज मस्त्या करतो ना तेव्हा खूप भारी वाटतं.
आता थोडंसं बरं वाटत आहे स्वराजला, तर खेळत आहे तो.
आता थोडंसं त्याला बरं वाटत होतं, तर तो बोलला की मम्मी मला खेळायचं आहे. आणि सर्व वॉर्डमधले जे खेळणे आहेत ना ते स्वराने याच वॉर्डमध्ये काढून ठेवले होते. बघा, मोर, बदक, काय काय जे खेळणे होते ना ते संपूर्ण खेळणे स्वराने इथंच आणून ठेवलेले होते. आणि त्याच्यामुळे मग स्वराज हट्ट करत होता खेळायचा आहे खेळायचा आहे. आणि मी ना त्याच्या बाजूनच उभी होती, खेळत होता तरी पण इथे ना खेळता खेळता तो दिशा पडला. आणि नंतर मी त्याला घेतलं. त्याला ना म्हणजे विकनेसपणा जास्त आलेला आहे, तर आता त्याला खाण्यापिण्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागेल. तर आता इथं स्वरा घरून आली होती, तर स्वराने बघा आमच्यासाठी काय जेवण आणलं होतं, साबण आणलं होतं, निरमा आणली होती, असं सर्व काही आणलेलं होतं स्वराने. आणि माझ्यासाठी चप्पल, त्याच्यानंतर कपडे.
बघा, मुलांना थोडंसं बरं लागलं की कशी खेळतात. स्वराज दादा, बरं लागत आहे का बाळा? ये इथे ये माझ्याजवळ. ये, मी देतो.
तर इथं स्वराजला चक्कर आले होते, तर अक्षरशः मी रडली होती. तर मला त्या डॉक्टर मॅडम समजावत होत्या, एवढ्या तुम्ही म्हणजे हे बनवू नका की थोड्या थोड्या याच्यावर रडता, व्यवस्थित राहत जावा. नंतर संध्याकाळ झाली, नंतर माझ्या आईने आमच्यासाठी ते डब्बा वगैरे आणलेला होता जेवण करण्यासाठी. तर मी तर आदल्या दिवशी काहीच जेवण केलं नव्हतं, सकाळी आईने डब्बा पाठवला होता तर तेव्हा, परंतु आता जेवण करायचं होतं, तर त्याच्यामुळे मग मी आईला बोलले की मी बाहेर जेवण करायला जाते. आणि हॉस्पिटलच्या बाहेर ग्राउंडमध्ये मस्तपैकी आम्ही शांततेनं जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर कडाकड विजा चमकत होत्या, पाणी येण्याची दाट शक्यता होती. तर मी माझ्या आईला बोलली की तू लवकरात लवकर घरी जा स्वराला घेऊन, हॉस्पिटलमध्ये एवढ्या जणांचं आता काम नाही. तर आईला आणि स्वराला मी पाठवलेलं आहे घरी. आणि इथं पुन्हा एक लास्ट म्हणजे रात्री झोपताना स्वराजला द्यायची होती सलाईन. तर सलाईन होईपर्यंत ना माझा जीवात जीव नसतो, कारण तो हात हलवतो किंवा काही करतो. परंतु अशा परिस्थितीत ना गणेशजीने पण मला भरपूर साथ दिली. नुसतं जागरण जागरण ते करत होते. माझा जर डोळा लागला तर ते बघत होते, त्यांचा जर डोळा लागला तर मी बघत होते.
डब्बा वगैरे दिला आम्हाला. आम्ही बाहेर जाऊन जेवण करून आलो, कारण इथं जेवण जात नव्हतं म्हणून. ये बेटा, गणेशजी ब्लँकेट टाका फक्त पायावर. आता झोपते तो. हे असा ठेव बेटा माझ्या मांडीवर. हा. टाका ते, बस. हां बस. आणि असं ठेवू आपण. हा, तर आईने मस्त डबा वगैरे आणला होता. जेवण वगैरे केलं आम्ही. नंतर पाणी चालू होणार होतं, विजा कडकडत होत्या. मग आईला मी घरी पाठवून दिलं, स्वराला पण घरी पाठवलं. आणि स्वराज बेबी घेतोय आता सलाईन. आज तरी बरा दिसत आहे. काल तर अक्षरशः म्हणजे चेहरा पण पाहावंसं वाटत नव्हतं, काहीच नाही. खूप म्हणजे खूप. आपल्याला कसं आहे, लहान मुलांना आपण दुःखात नाहीच पाहू शकत. आपल्यावर किती काही दुःख आलं तर चालतं, बरोबर ना? आता ही सलाईन होईपर्यंत बघा, ही सलाईन जी आहे आता ही होईपर्यंत वेट करावं लागणार आहे. तोपर्यंत स्वराज झोपून जाते. है ना बेटू? चल झोप. हा बघा, बाऊ झालेला आहे आमच्या हाताला.